सराटीमध्ये कुणाची नोंद सापडली का? तुमच्या गावामध्ये नोंदी सापडल्या का? थोडं सविस्तर सांगा.
नाही नाही, कोणाच्याच नाही सापडल्या.
तुमची?
नाही नाही, माय सापडून नका सापडणार, माय बाप्पा लेकरांच्या सापडल्या, हेच मला मला सापडून नाही सापडत, नाही सापडत लोकांच्या.
पण तुमच्या आतापर्यंत सापडले की नाही?
नाही नाही, सापडत नाही. मय नाही, साष्ट पिंपळगावची नाही, भांबेरीची नाही, अंतरवालीची नाही, बऱ्याच जणांचं सापडण्याचं आमचं धोरण कुठं टिकिता लोकांच्या सापडल्या नाही. आणखीन असून गेवराई तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंक अहवाल नाही म्हणून तिथं 61 गावात सापडल्या.
बीडला जास्त सापडल्यात, मातोरीत काही आढळले?
नाही नाही, माझ्याबद्दलच खरंच नाही, माझ्या आमच्या कोणाच्या डोक्यात नाही नाही नाही, कोणासाठीच नाही. आम्हाला नाही मिळालं तर हरकत नाही, माझ्या गोरगरीब मराठा समाजाला मिळावं, आपलं एवढं सोपं. आता मला नाही मिळालं त्या मुलाला कुठून मिळत? त्याला त्याचं त्याचा त्याचा कळा नाही, मलाच नाही मिळत त्याचं कुठून काय होईल?
जरांगे नावाला भेटलेली नाही आणखी.
आपला मुद्दाच नाहीये, आपल्याला आवश्यकता पण नाही, समाजाला मिळाली आपण याच्या समाधानीत मनापासून सांगतो, समाजाला मिळावं. धन्यवाद. उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत, मुंबईकर सगळे मुंबईकर म्हणून येणार आहेत.
पूर्ण उद्याचे प्रश्न.
काय असतं, सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आशीर्वादी राहणं हे योग्य नाहीये. मिळतील, मला काही आवश्यकता नाहीये, मिळाली तर घेणारच आहे, मी का सोडणार आहे का? पण नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागलं याच्या समाधानी, पूर्ण समाधानी.
सांगा उद्याच्या बैठकीबद्दल.
जी धन्यवाद. सांगू आता.
हा.